नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त खुसखुशीत गोल कांदा भजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा भजी करण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे जाडसर चिरून घेतले. आता आपण जेव्हा गोल कांदा भजी करतो तेव्हा आपल्याला कांदा बारीक चिरायचा नाही आहे, तर थोडा ओबडधोबड चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हाताने चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक मोठी वाटी भरून बेसन घालायचं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या ह्याच्यामध्ये घालते. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मुठभर कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, तीसुद्धा घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 चमचा ओवा घेतला, तो आपल्याला असा हातावर चोळून घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं, आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदाच घालायचं नाही आहे, असं थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे बघा पीठ भिजवून झालं आणि पीठ आपल्याला असं घट्ट भिजवायचं आहे, पातळ भिजवायचं नाही आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यामधलं बघा आपल्याला फक्त पाव वाटी पाणी लागलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडासुद्धा आपल्याला जास्त घालायचा नाही आहे. जर सोडा जास्त घातला तर भजी तेलकट होईल, म्हणून अगदी चिमूटभर घालायचं आहे. सोडा घातल्यानंतर तो चांगला मिक्स करून घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तर तेल गरम झालं आहे का बघण्यासाठी ह्याच्यामध्ये मी छोटा पिठाचा गोळा घातला. पिठाचा गोळा बघा वर तरंगतोय आणि हलके बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. भजी बनवायला घेऊया. आता ह्यात गरम तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे भजी सोडायची आहे. आता भजी लहान मोठी ज्या आकाराची हवी आहे त्या आकारात सोडा. आता जेवढी कढईमध्ये भजी बसेल तेवढी आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे. भजी सोडल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला 1 ते 2 मिनिट हिला असंच ठेवून द्यायचं आहे.
एक मिनिटभरानंतर आपण हिला पलटी करून घेतोय. आता भजी आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायची आहे, मोठ्या आचेवर तळायची नाही आहे. मोठ्या आचेवर तळली तर ती वरून लाल होईल आणि आतमध्ये कच्ची राहील. आता मध्यम आचेवर दोन्ही बाजूने हिला चांगली खरपूस तळून घेऊया. मध्यम आचेवर बघा मी हिला चांगली तळून घेतली आहे आणि हलकासा लाल रंग आलेला आहे, काढून घेऊया. अगदी डार्क रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची नाही आहे. आता हिला एका भांड्यात काढून घेते. आता पहिला घाणा आपला तळून झाल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिट तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. आता उरलेल्या सगळ्या पिठाची भजी अशाच प्रकारे बनवून घेऊया. भजीसोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घेऊया. ह्या तिखट मिरच्या आहेत, ह्यांना मध्ये मी चीर दिली आहे. चीर दिल्यानंतर आपल्याला तेलामध्ये घालायच्या आहेत. जर अख्ख्या घातल्यात तर त्या तेलात फुटतात आणि मग तेल अंगावर उडतो. आता तेलामध्ये 1 मिनिटभर ह्या मी तळून घेतल्या, ह्यांना काढून घ्यायचं आहे आणि मग वरून थोडं मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.